व्यापाऱ्याने नैसर्गिक टेकड्या उद्ध्वस्त केल्या, मुरूम उपसा करून तस्करी केल्याचा आरोप. वणी महसूल विभागाने जेसीबी केली जमा. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यात रेती चोरीसोबतच मुरूम चोरीचे प्रमाण वाढले आहे. वणी शहराच्या परिसरात नैसर्गिक टेकड्या उद्ध्वस्त करून दररोज मुरूम या गौण खनिजाची चोरी सुरू आहे. रोज साठ ते सत्तर ट्रॅक्टर मुरुमाचे उत्खनन सुरू आहे. यामुळे नैसर्गिक टेकड्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. मुरूम तस्करांच्या मुसक्या आवळल्या नाहीत तर नैसर्गिक टेकड्यांचे अस्तित्व धोक्यात येईल. महसूल प्रशासनाने येथे कडक कारवाई करण्याची गरज या निमित्ताने व्यक्त होत आहे. अशाच एक प्रकार समोर आला आहे. वणी शहरालगत असणाऱ्या नवीन वागदरा गावाजवळ वणी शिवारात चक शेतीकडे जाण्यासाठी वणी येथील राहणाऱ्या व्यापाऱ्याने आपल्या शेताकडे जाण्यासाठी शासकीय जागेवरच्या जेसीबीने नैसर्गिक टेकड्या उद्ध्वस्त करून मार्ग मोकळा केला व मुरूम उपसा करून तस्करी केल्याचा आरोप परिसरात चर्चेला उधाण लागलेला आहे. त्यामुळे वणी महसूल विभागाला येथील होत असलेल्या घटना संदर्भात माहिती मिळाली. त्या माहितीनुसार दिनांक तेरा सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान महसूल विभागाचे मंडळ अधिकारी यांनी घटनास्थळावर पाहणी केली. यावेळी जेसीबीच्या साहाय्याने नैसर्गिक टेकड्या उद्ध्वस्त करताना आढळून आले. त्याचवेळी मंडल अधिकाऱ्यांनी घटनास्थळावर पंचनामा करून नैसर्गिक टेकड्या उद्ध्वस्त करणाऱ्यांची माहिती घेऊन पंचनामा केला व वापरलेली जेसीबी वाहन तहसील कार्यालयात जमा केली. पुढील तपास महसूल विभाग करीत आहे. या घटनेकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.